गट ग्रामपंचायत काथरगाव पिपीच्या लोकनियुक्त सरपंच श्रीमती टापरे यांनी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आज अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये ग्रामविकासाच्या विविध योजनांची माहिती आणि त्या विविध योजना राबवताना अधिकाऱ्यांचा समन्वय याबाबतीत त्यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि यातून आपल्या गाव विकासाचा गाडा हा व्यवस्थित कसा चालवता येईल याबाबत त्या ठिकाणी विचारविनिमय झाला. यावेळेस सर्व संबंधित अधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते ग्रामपंचायतला सादर करावी आणि आम्हाला देखील जी खरी माहिती आहे ती म्हणजे माहिती पडेल. याचा अर्थ असा होईल की फक्त जे आम्ही कसं आमच्याकडे कागदपत्र आले की आम्ही सहाय्य करून देतो, पण नेमकी त्यात माहिती कशी भरल्या जाते, काय भरल्या जाते, ती खरी आहे की खोटी हे.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार.